तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसाची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
वातावरणामध्ये
थोडं मागे.
तुम्ही बदल घडवला आणि तुमचं माझं हक्काचं खासदार सगळ्या लोकसभेमध्ये निवडून देण्याचं काम तुम्ही सगळ्या जनतेने केलंय. हाच बदल आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षित आहे आणि मला विश्वास आहे की आज महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आपल्याला बघायला मिळतंय ते महाविकास आघाडीसाठी आहे आणि महाविकास आघाडीच्या पाठीशी तुम्ही सगळी जनता आहात हे आम्ही महाराष्ट्रभर जेव्हा फिरतोय तेव्हा आम्हाला ह्या तुमच्या उत्साहामधून जाणवतोय. आज आम्ही जिथे जिथे जातोय तिथे उत्साह जो आम्हाला बघायला मिळतोय हा उत्साह येत्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार हा विश्वास हा तुमचा, माझा आणि प्रत्येकाचा आहे. हे करायला वेळ नाही, तुमच्या माझ्या समस्यांवरती बोलायला वेळ नाही सरकारकडे. फक्त चाय पे चर्चा. अरे चर्चेला बसा, आमचं म्हणणं आहे. आज माझ्या माता भगिनी तिथे बसल्या आहेत, सगळे म्हणतात 1500 रुपये दिले. अरे आनंद आहे 1500 रुपये दिले, तुम्ही काय तुमच्या घरात दिले नाहीत. हा तुमचा माझा प्रत्येकाचा टॅक्सने भरलेला पैसा आहे ना, हा पैसा देतोय सरकार, कुणाच्या घरून देत नाहीये. आम्हाला आनंद आहे आमच्या माता भगिनींना जर पैसा मिळत असेल तर, पण हा पैसा देत असताना जो तुम्ही आता आमच्याकडनं वसूल करताय ना त्याच्यावरती आम्हाला आक्षेप आहे. आता मागच्या 2 दिवसांच्या आधी तेलाचे दर वाढवले की नाही?
जे 5 किलो तेलाची कॅन आपल्याला 1400 रुपयाला मिळायची, ती तेलाची कॅन आता कितीला मिळते? 2100 रुपये. जर 5 किलो तेलाच्या कॅनच्या मागे तुमच्या खिशातून एवढ्या मोठ्या रकमेमध्ये जर पैसा वसूल केला जात असेल, आज प्रत्येक ठिकाणी महागाई वाढवली की नाही? साखरचे दर वाढले, तेलाचे दर वाढले, डाळी तुळीचे दर वाढले, गव्हाचे दर वाढले. आज महागाईने जर आम्ही त्रस्त आहोत तरी महागाई कमी करायचं काम कुणाचं? हे महागाई वाढल्याचं श्रेय आणि ह्या करंट्या सरकारचं, याचं पण श्रेय तुम्हीच घ्या की. पण ह्याच माझ्या माता भगिनींना आज संसार करत असताना तारेवरची कसरत करावी लागते, कारण आज आमच्या माता भगिनींच्या घरी कुणाला रोजगार नाही. कारण रोजगार सुनील दादांनी सांगितलं, सगळे रोजगार चालले गुजरातला, आपल्या महाराष्ट्रासाठी रोजगार नाही, तुमच्यासाठी महागाई. आता दिवाळीसारखे सण येत आहेत, आता नवरात्रीचा सण येतोय, आता सणांच्या दिवसांमध्ये जर तुम्ही एवढी महागाई वाढवत असाल तर माझ्या माता भगिनींनी अनेक ठिकाणी अशा महाराष्ट्रात महिलांच्या अत्याचाराच्या घटना वाढतात. ज्या महाराष्ट्राला संस्कृती आहे, ज्या महाराष्ट्राला आज काही दिवसांमध्ये नवरात्रीचं पूजन केले जाणार आहे, नवरात्री आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरी करतो, आपण देवी मातेची पूजा करतो, ह्या महाराष्ट्रामध्ये आज ठिकठिकाणी महिलांवरचे अत्याचार वाढत आहेत. लाज वाटते हो महिला असताना आम्हाला म्हणायला की आज अशा महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आम्ही आहोत की आज तिथे माझ्या माता भगिनींची इज्जत सुरक्षित नाही, आम्ही आज सुरक्षित वातावरणात नाही. आज चिमुकल्या मुलींपासून तर वयस्कर म्हाताऱ्या महिलांपर्यंत अत्याचाराच्या घटना वाढत आहेत. माझं एकाच सरकारवर विचारणं आहे, आपण आज टीव्हीवरती सगळीकडे बघत असू, लाडकी बहीण योजनेचं श्रेय प्रत्येक जण घ्यायला तयार आहे. उपमुख्यमंत्री दोघं अर्धे अर्धे उपमुख्यमंत्री, जो तो म्हणतो मुख्यमंत्री लाडकी योजना ही मी आणली, एखादा म्हणतोय गुलाबी जॅकेटवाले म्हणतात आम्ही आणली, त्याच्यानंतर नागपूरवाले म्हणतात आम्ही आणली. या सगळ्यांचं श्रेय घेण्यासाठी जो तो पुढाकार करतोय, एक भांडणं करतोय. मग महिला अत्याचाराच्या ज्या घटना वाढल्या त्याचं श्रेय कोणाचं? ह्याचं श्रेय तिघांपैकी कोणाचं? त्याचं पण श्रेय घ्या की. चाय पे चर्चा किती ठिकाणी मोठे मोठे उपक्रम टीव्हीवरती सगळीकडे आपण बघितलं, चाय पे चर्चा, चाय पे चर्चा, चाय पे चर्चा, महागाई पे चर्चा कब? वाढत्या.
इंधन दरवाढीवरती चर्चा.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जल जीवन मिशन पूर्णत्वाला नेण्यासाठी महाराष्ट्र शासन अथक परिश्रम घेत आहे. प्रत्येक ग्रामस्थाने पाण्याचा काटकसरीने वापर केल्यास संपूर्ण गावास वर्षभर पाणी उपलब्ध होईल. आपली ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांनी जे आपल्या गावातले पाण्याचे स्रोत आहेत त्याची सुरक्षा करणं आवश्यक आहे. आता सांडपाणी, कचरा पाण्यात मिसळणार नाही याची मिळून चोख व्यवस्था करायची आहे. महाराष्ट्र शासनाच्या जल जीवन मिशनचा एक भाग बनूया. आपण सगळ्यांच्या सहभागाने आता हे पाणी वाचवू, पाणी साठवू आणि शुद्ध पाणी घराघरात पोहोचवू.
जलजीवन मिशन अंतर्गत आता केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त प्रयत्नातून गावागावातील प्रत्येक घरात नळाद्वारे प्रति व्यक्ती प्रतिदिन 55 लिटर शुद्ध पाणी पोहोचत आहे.
हक्क जनसामान्यांचा शुद्ध पिण्याच्या पाण्याचा. हर घर जल योजना होईल आधार जगण्याचा.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, महाराष्ट्र.